शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
प्रशासनाचा दांडगा अनुभव असणारे नूतन प्रशासनाधिकारी म्हणून मल्हारी माने मनपा प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर येथे रुजू होणार. सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी पद अनेक वर्षापासून प्रभारी आणि अतिरिक्त कार्यभार देऊन कामकाज चालू होते. पूर्णवेळ प्रशासनाधिकारीपदी तात्काळ नियुक्त करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाने शासनाकडे आणि वरिष्ठ कार्यालयाकडे पाठपुरावा करण्यात आले होते. दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नूतन प्रशासनाधिकारीपदी धाराशिव येथील विस्तार अधिकारी मल्हारी माने यांची शासनाकडून नुकतीच नियुक्ती झाल्याने शिक्षक महासंघाच्या मागणीला यश आल्याची माहिती शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांनी दिली. धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये एकूण अठरा वर्षे शिक्षण विस्ताराधिकारी म्हणून सेवेपैकी अकरा वर्षे जिल्हा परिषद मुख्यालयामध्ये तर सहा वर्ष नगर परिषद धाराशिव येथील प्रशासनाधिकारी पदाचा अनुभव असणारे आणि शिक्षण विस्ताराधिकारी म्हणून त्यांनी राबवलेल्या अनेक उपक्रमांचे राज्यस्तरावर कौतुक झाले. केंद्रप्रमुख व साधन व्यक्तींना प्रशिक्षण देण्यासाठी राज्यस्तरावर मास्टर ट्रेनर म्हणून काम केले. त्यांच्या मंगरूळ बीटच्या यशोगाथेचे सादरीकरण राज्यस्तरावर अनेक ठिकाणी झालेले आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत उपशिक्षणाधिकारी विभागीय मर्यादित परीक्षा सन दोन हजार सतरा रोजी घेण्यात आली होती, परंतु विविध न्यायालयीन प्रक्रियेत ही निवड प्रक्रिया अडकल्यामुळे पदस्थापना मिळत नव्हत्या. तेहतीस उमेदवार स्पष्टपणे निर्विवाद निवड झालेले असल्याने कोणत्याही न्यायालयीन प्रक्रियेचा त्यांच्या निवडीवर परिणाम होणार नसल्याची बाब त्यांनी मेहरबान सर्वोच्च न्यायालय म्हणजेच सुप्रीम कोर्टामध्ये स्वतंत्र याचिका दाखल करून निदर्शनास आणून दिल्याने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्या बाजूने निर्णय दिला आणि ब्याण्णवपैकी फक्त या तेहतीस उमेदवारांना प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर काल पदस्थापना मिळाल्या. असे धाडसी, उपक्रमशील, प्रशासनातील दांडगा अनुभव असणारे, सत्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत न्यायालयीन लढा देऊन न्याय मिळवून देणारे नूतन प्रशासनाधिकारी मल्हारी माने यांनी शुक्रवारी किंवा सोमवारी महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर येथे रुजू होणार आहेत. त्यांना शिक्षक महासंघाच्या वतीने आणि K B news T V Maharashtra चॅनेलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.